हाय टू फॅमिली, कसे आहेत तुम्ही? बरे आहेत ना सर्वजण? तर आजचा मेनू आहे, मी बनवणार आहे कांदा भजी आणि आलू भात. तर चला कांदा भजीसाठी काय काय लागणार आहे साहित्य बघूया आपण. मी इथं घेतलेले आहेत 2 मोठे कांदे घेतलेले, तुम्ही पाहिजे तेवढे घेऊ शकताय, तसं काही नाहीये. आणि त्यामध्ये मी टाकणार आहे 3 चम्मच, म्हणजे 3 चमचा बेसन टाकणार आहे. हे बेसन आणि त्यानंतर टाकणार आहे जिरे घेतले मी इथं, जिरे, ओवा, तुम्ही अजवाइन पण बोलू शकताय त्याला, म्हणजे अजवाइन, अजवाइन म्हणजे ओवा हो. तर थोडीशी हळद घेतलेली आहे 1 चमचा आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. आता हे मिक्स करणार आहे मी. आणि हो, एक गोष्ट राहिली, तांदळाचं थोडं पीठ टाकलेलं एकदम खुसखुशीत होतात. मी थोडं तांदळाचं पीठ घेते. थोडंसं तांदळाचं पीठ घेते. हो, आता हे मस्त एकजीव करून घेणार आहे मी, थोडंसं पाणी टाकून. मस्त असं एकजीव करून घ्यायचं आहे. जेवढं भिजत. आणि इथं कांदा भजीमध्ये मी 5-6 हिरव्या मिरच्या कटिंग करून टाकलेल्या आहेत आणि थोडीशी कोथिंबीर टाकलेली आहे. तर हे आपण असं झाकून आता ठेवणार आहे, कारण मस्त पीठ भिजेपर्यंत आपण भाताचं म्हणजे तयारी करू आलू भाताची. तर त्यासाठी मी घेतलंय लसण घेतले फोडणीसाठी, 7-8 पाकळ्या लसण घेतले चेचून आणि 7 मिरच्या घेतलेत मधून कटिंग करून घेतलेले आहेत आणि 2 मोठे टमाटर घेतलेले आहेत. त्यानंतर खडा मसालामध्ये जिरा घेतलेला आहे आणि चक्री फूल बोलतात ह्याला, <laughs> मला पण तेवढं नाही माहिती. तर हे चक्री फूल घेतलेले आहे 2 आणि त्यानंतर 2 दालचिनी घेतले, 3 इलायची घेतले आणि 4 लवंग आणि 2 तेजपत्ता. तर त्यामधलं मी 2-2 तुकडे करून असे 4 तुकडे घेतलेले आहेत. आणि त्यानंतर चवीनुसार मीठ आहे आणि थोडीशी हळद आहे. आणि परत तुम्हाला वाटत असेल की म्हणजे तांदूळ किती घ्यायचं, तर मी इथं 1.5 वाटी तांदूळ घेतलेले आहे आणि मोठे 2 बटाटो कटिंग करून घेतलेले आहेत. तर चला करूया तयारी भाताची, आलू भात. ओके, गॅस पेटवून घेऊया. हो, गॅस पेटवलाय, फॅन बंद करते.
तर चला, कुकर ठेवलेला आहे. कुकर चांगला तापलेला पण आहे. आता टाकूया आपण तेल. तुम्हाला पाहिजे तेवढं तुम्ही तेल टाकू शकताय. मी तर थोडं जास्त तेल टाकते, मला खूप आवडतं तेल. चांगलं कड येऊ द्यायचं आहे ह्याला. कड आलं की आपण टाकणार आहोत सुका मसाला, कारण नंतर मी टमाटर आणि लसण मिरची टाकलं ना, त्यानंतर हे मग मसाला भाजत नाहीये व्यवस्थित, तर त्याच्यामुळे मी टाकणार आहे अगोदर जिरा टाकणार आहे. मी जिरा जास्त टाकते, मला जिरा खूप आवडतो. त्यानंतर तेजपत्ता टाकते, दालचिनी, लवंग, इलायची. ते चांगलं असं मस्त भाजून घेते. खूप भाजलेलं आहे, कमी करते गॅस थोडं. हो. तर आता आपण टाकतोय लसण, हिरवी मिरची आणि टोमॅटो. लसण टाकूया, हिरवी मिरची, टमाटर. आता हे चांगलं व्यवस्थित भाजू द्यायचं आहे तेलामध्ये. चला, आता मसाला भाजलाय व्यवस्थित, तर आपण टाकणार आहे हळद आणि मीठ. ते टाकल्यानंतर मी भिजत ठेवलेले होते तांदूळ, अर्धा तास भिजवून ठेवलं होता तांदूळ आणि बटाटा आपण ह्या टाकून घेतोय. त्यानंतर मी 2 वाटी तांदूळ घेतले होते, 1.5-2 वाटी, तर त्या हिशोबाने मी पाणी पण टाकते. मी इथं घेतलंय 4 वाटी पाणी, तर पाणी टाकून घेते. वास पण खूप छान येत आहे. आता कुकर लावून घेते. एक मिनिट. स्टीलचा कुकर असल्यामुळे जास्त भाजतं. अरे, इथं पण भाजते. हा, आमची भांडेवाली आहे ना, भांडे घासताना काय तोडली काय माहिती, याचा दांडाच निघून पडलाय. चला, आणि आता घेऊया 3 शिट्टी. 3 शिट्टी झालं की आपला भात तयार होतो. मग नंतर बनवायचं पकोडी. चला, आता तेल पण एकदम मस्त व्यवस्थित गरम झालेलं आहे. आता आपण भजी सोडूया. कोण चमच्याने पण सोडतात, पण मला चमच्याने नाही जमत, तर मी हाताने सोडते.
छोटे छोटे असे टाकायचे. भात पण शिजलेला आहे, आलू भात आपला. मस्त भजी तळून घेते आता. चला भजी आता टाकलेली आहे, हात धुवून घेते थोडासा. गॅस कमी करूया. गॅस कमी केलं की व्यवस्थित मस्त तळतात आणि फास्ट गॅस ठेवले की आतमध्ये कच्चे असतात. जहरी पण घेते. चला भजी तळेपर्यंत आपण भात बघ. तर चला आता भात पण बनलेला आहे, आलू भात. वाव, खूप छान वास येतोय. वाव, आता आपण देऊया खायला. ओके, तर माझा हा आलू भात आणि कांदा भजी कशी झाली तेही कमेंट करून सांगा. आणि जे कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि हा रेसिपीचा व्हिडिओ भरपूर शेअर करा. ओके, तर चला या जेवायला, या या लवकर आणि त्या अगोदर सबस्क्राईब करा. Okay, bye, love you.